रसिक मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आणि आपण आज पहिल्यांदाच जर माझ्या चॅनलवरती आला असाल किंवा माझा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि ऐकत राहा आपल्या माय मराठीची मराठी कथा, कादंबरी यांचं अभिवाचन. तर आज ऐकूया प्राध्यापक युवराज खरात सरांच्या स सावज या कादंबरीचा भाग आठवा. तात्या सकाळपासून भीतीला टेकून बसलेले. मी टँकरसाठी घरातनं आत बाहेर करीत होतो. त्यावेळी दारासमोरून बऱ्याच आज्या कोज्या आणि लेकुरवाळ्या जात होत्या. पोरं मागं रडत तर आया पाण्याचा हंड घेऊन वाऱ्यासारख्या टँकरच्या दिशेनं पळत जायच्या आणि पोचायच्या आत पाण्यासाठी भा भांड्यांची मुंग्यासारखी वळ लागायची. आणि तिथं तुला मला होणार आणखी वेगळं काय. कोण शर्ट फाडतंय तर कोणाच्या झेंझ्या रस्त्यावर पसरल्या जाऊन तोंडातनं रक्त येईपर्यंत एकमेकाच्या अंगावर बसून सरपटत जायचं. वेळ प्रसंगी तर काठ्या कुऱ्हाड्यानं एकमेकाचं लचकं तोडणं. फक्त पाण्यासाठी आई बहीण सगळ्यांच्या कानासमक्ष शब्दावर विकली जायची. हे सगळं बघितल्यावर माझ्या अंगावर काटा उभा राहायचा. पण काय करणार, रोजचं मरण होतं. हळूहळू सवय करून घेतोया. आणि टँकरवाला मात्र पानबीन खाऊन पाचा पाचा थुकत आरामात हा सगळा खेळ बघायचा. काय वेळा भांडणं विकोपाला गेली की तो आणखी मोठ्यानं हसायला लागायचा. का तर बाया बायांची भांडणं आणि त्यांची वरखाली होणारी पदर तो मोठं डोळं करून बघायचा. हे सगळं कशासाठी तर पाण्याच्या नंबरावरून. भांडण लागलं की कुत्र्यांनाही चेव यायचा. ते उगाच बोकाड काढून ओरडत बसायचे. लहान पोरं आणि त्यांचं रडणं रडणं मला तर अगदी नको झालं होतं. पण करणार काय, आपण शिकलेलो आहे हे घराघराच्या भांडणात कुणाला सांगायचं. एकदा प्रयत्न केला पण नवा कोरडा शर्ट फाडला. वरून मला शिव्या, का तर मधी का आला म्हणून. अहो नाही तर त्याचा मुडदा पाडला असता वगैरे. जाऊ द्या, आता मी आपण आपला बाजूला उभा राहतो. त्यांचं भांडण जोरात सुरू असताना आणि दुसरा कोणीतरी मध्ये येऊन पाणी भरायचा फायदा घ्यायचा. घुसणारा म्हणत होता, तुम्ही बसा भांडत, <laughs> आम्ही चार दोन भांडी भरून लगेच कडी लावून झोपतो, उद्याच उद्या. तात्या दारात बसून काय न बोलता हे सगळं शांतपणे बघत असायचे. बऱ्याच वेळाचं माझं आत बाहेर करणं त्यांना आवडलं नसावं. ती मला म्हणलं, का र एका जाग्यावर बस की. त्या साहेबाचं काय झालं? अरे एकदा तालुक्याला जाऊन आला की होत नाही. हं? पुढं दोन चार वेळा त्याला भेटलं पाहिजे, तवा कुठं हातावर पडतं. मी सगळं ऐकलं आणि सोडून पण दिलं. रोजचं तेच. आता त्यो तालुक्याचा साहेब गावातच येत नाही. बरं, त्याला घरी जाऊन भेटून आलोय. त्याचा पाळलेला कुत्रा चांगला अंगावर घेतला. त्यो म्हणतोय होईल. अरे पण कधी? हं? काय वेळ खाली बसलो आणि परत कणकण उठलो. काय अंतरावर नाजूक पावलं पडत होती. क्षणभर काय करावं ते कळत नव्हतं. तात्या माझ्याकडे बघत होतं आणि मला तर पाय काढायचा होता. तसाच घरात गेलो. चांगला शर्ट कुठला आहे ते बघितलं. अगोदरच काढून क्षणात दुसरा घातला आणि घरात त्या सगळ्या माझ्या हालचाली आई बघत होती. पुन्हा त्याच जोमात बाहेर पडलो. त्यावेळी केसावरून हात फिरवला गेला. ही कसली शिरशिरी की मनाची मनाचं वेड, काय कळायला मार्ग नव्हता. तोपर्यंत मी अगदी तोपर्यंत ती अगदी जवळ जवळ आली होती. तात्या माझ्याकडे बघत तर मी माझ्या नादात. मी मना मानाला हिसका देत चौकातनं जाऊन येतो म्हणत पाय काढला. दुपारची ऊन टळून आता दिवस मावळतीकडे झुकायला लागलेला. त्याचवेळी पूर्वेकडून काळ्याभोर ढगांची अख्खी चादर गावाला पांघरायला लागली, तर मावळतीकडून सोनेरी किरणांची मुक्तपणे उधळण सुरू झाली. मी निसर्गाचं दोन्ही बदल अनुभवत होतो आणि ह्या जन्मात किती आनंद आहे याची क्षणभर क्षणभूर भुरभुरी मनाला चाटून जात होती. खरंच क्षणभर सगळ्या गोष्टीचा विसर पडू लागला. आज पावसाचं काही थेंब की आभाळ बस बरसणार आणि कित्येक दिवसांची रानातल्या मातीची तृप्त होण्याची इच्छा क्षणभर का होईना शांत होईल. पांदीत एकमेकाच्या सहवासात मोर नाचायला लागतील. काळं ढग दाटीवाटीनं पुढं सरकायला लागलं तसं सोनेरी झपकं पातळ होऊ लागलं. मंद सुटलेला वारा माझ्या समवेत कुसुमकडे धाव घेत होता. ती पुढं आणि मी माग. तिच्या चालण्यात काही वेग नव्हता, तर मी अगदी मुंगीच्या पावलानं रस्ता बाजूला सारीत पाठीवर रेंगाळणारं केस डोळं भरून निहाळत होतो.
सायकलवाले दोन चाकाचे नुसते आवाज होत होते आणि चार चाकीवाले तर नुसता मोठ्यानं हॉर्न वाजवत पुढं जात होते. पण तिकडं लक्ष कुणाचं? पुढच्या काही वेळात आणखी पळापळ सुरू झाली. कोंबड्या कुत्री पळायला लागली. मी पण डोळ्यात धूळ जाईपर्यंत तिची वाट काही सोडत नव्हतो. कुसुम पुढं आणि मी तिच्या मागं. तिला माहीत असल नसल, पण तिनं घरापुढनं जाताना वळून बघितलं होतं आणि काहीसं हसून माझ्याकडे बघत फुलावलं होतं. त्या क्षणीच जीवाला उभं वारं सुटलं होतं. ही संधी परत नाही भावा. त्यावेळी मी पण मागं नाही सरलो. कटकटी अमक्या तमक्या रोजच्याच आहे ती. पण पण हा सुगंध क्षणभराचा विरंगुळा परत आहे का? आ तरुणपणाला कधीतरी शांत केलं पाहिजेच की, नाहीतर डोक्यात फरक पडल. असलं काही नाही मिळत म्हणून म्हणून तर आपल्या अंगाला मास लागना. पण ती तरी काय वाटव बसली यावी. पण आपल्याकडे बघून हसती ही बी काही कमी आहे का? गावात आल्यापासनं किती प्रयत्न केलं. रात्री दोन दोन वाजेपर्यंत घराला खेट मारल्यात. पण बघण्याच्या पलीकडं आपल्या मनाचं धाडस काय केलं काय झालं नाही. ती दिसली की कधी हात कर, कधी नुसतंच मानवर करून खुणव. ती पण प्रतिसाद देतीया, पण एवढा नाही. मी चार चार तास चकरा मारायच्या, तवा कुठं ती कांगवा घेऊन केस विचारत दारात उभी राहील. मी तिच्याकडे बघत किती हसायचं. एक म्हातार बाबा तर म्हणलं, पोरा यार्ड लागल यार्ड. आणि आपलं तसंच झालं या. तिनं तिरक्या नजरेनं हसल्यागत करायचं, तेवढंच आपल्याला समाधान. अरे बाबा, एकदाची ती हसली आणि मग अख्खी रात ती माझ्या स्वप्नाच्या दुनियेत तिचं येणं आणि हळूवार हसणं. आज ती माझ्यासमोर चालतीय आणि मी तिच्या पाठीमाग. मनात एक विश्वास, आपल्याकडेच बघत हसत जातीया आणि खुणावतीया सुद्धा. मी देवळासमोरच जाताना वाऱ्याचा वेग जरा जास्तच वाढला. वाऱ्याला पण आजच सुटायचं होतं का? आणि ती आडबाजूला गेली. मी बघत होतो, ती चार पावलं मी मिठीत कैद केली आणि तिच्या जवळ जाऊन उभा राहिलो. मला काहीच माहीत नसल्यागत. वाऱ्याबरोबर धुळीचं कण पण वेगानं पसरत होतं, म्हणून तिनं पदर चेहऱ्याला लावला. तिला माहीत झालं होतं की मी जरा जास्तच जवळ उभा आहे. भराभरा वाहणारा वारा, मी एकटा आणि ती माझ्या समोर. मी हळूच चिमटा घेतला मला, पण नरडं पाकच कोरडं पडलेलं. काय बोलावं सुचत नव्हतं, तरी पण धाडस केलं.
आज पाऊस पडणार. त्यावर काहीच उत्तर नव्हतं. जवळ कि तरी किती जायचं आणि एकदमच आरडाओरडा केला तर? ती पण भीती मनात होती. त्या क्षणात एक कुत्रं शिपटी हलवत माझ्या जवळ आलं आणि खालीच बसले. ते मात्र शांत होते. माझी जीवघेणी चलबिचल हा चलबिचल हाताला स्पर्श करण्यापर्यंत गेली. ती शांतच. मी आणखी पुढं सरकलो. तेव्हा तिच्या मनात कशी वीज चमकायला लागल्या माझं मलाच कळलं नाही. खरंच की कळलं नाही. रात बरीच वाढली होती. मी काखेत अंथरून घेऊन अंगणात आलो. जे घडलं होतं त्यानं माझ्या डोळ्याला डोळा लागत नव्हता. मला पुन्हा वेगळ्याच दुनियेचा भास रात्रंदिवस मोरपिसासारखा वाटायचा. तरी पण माझं सगळं अगदी मन शांत पावलाने सुरू होतं. चंद्राच्या मंद उजेडात कुसुम आणखी काही वेळ माझ्या जवळ असती तर चांदण्या दोघांनी ओंजळीत घेतल्या असत्या. ती वेळ तशीच राहावी, सगळा व्याप तिथंच संपत होत. आणि त्याच वेळी मिलनाचा नवा आनंद आणखी जगण्यास उत्सुक करीत असायचा. ती हसत मला खेटून उभी आहे, पण ती म्हणजे सगळं काही आहे का? तिचं नाव काढताच मला जोराची उचकी आली. यावेळी आणखी कोणाला आठवण आली? सुनीता की आणखी कोण? कदाचित रातकिड नाहीतर वटवाघूळ हे तर नसतील. तर माळावरच्या पडक्या आडा शेजारच्या झाडावरती पांढऱ्या साडीतली सडपातळ हाडळ. आईला काय भारी दिसत असेल ती. म्हणे लक्ष्मणाला तिनं झपाटलं होतं. त्यानं पुढं बऱ्याच दिवसानं मला सांगितलं. सुरुवातीला मला हसायला आलं होतं, पण नंतर त्यो त्याचा खराखुरा अनुभव सांगत असताना मी पण मनापासून ऐकलं होतं. मध्ये मध्ये मी तिकडं जातो तेव्हा एक पिंगळा माझी वाट बघत असतो. सुरुवातीला मला भीती वाटायची, पण नंतर मला तिची सवय झाली. मी त्याच्याकडे नजर टाकली की त्यो पण माझ्याकडे डोळं फिरवत बघायचा. एक दोनदा त्याला घराच्या आसपास तारावर बसलेला बघितला होता आणि ते मी आईला सांगितलं. तिनं त्याच दिवशी कानू महाराजाचा अंगारा माझ्या कपाळाला लावला आणि तवा ती मला म्हणली, अरे जुनं आपलं इतकं देव आहे ती की पलीकडच्या त्या महाराजांच्यात मला फरक पडणार आहे का? हा?
परत त्या बाजूला जाऊ नका, लय वांगाळ जागा आहे बाबा. गावातील सुवासनीचं जगणं नकोसं झालं की त्यो आड. तिच्या डोळ्यात पाणी आलं आणि तिनं पदर डोळ्याला लावला. बोलायची थांबली, पण मला बजावून सांगत होती, अगदी कपाळाला आठ्या पडस्तवर. मी या कानानं ऐकलं आणि त्या कानानं सोडून दिलं. अंगणात पाट टेकल्यावर सारा आभाळ माझ्या डोळ्याभोवती पिंगा घालायला लागलं. मी डोळं मिटलं तर पुन्हा कुसुम माझ्या डोळ्यासमोर लांब लचक केस उडवत हसत जायची. पण कुसुमपेक्षा सुनीता बरी, चांगली तरणी ताटी, पण नाटकं लई करती, मोठ्या घरातली. शेवटी मी ठरवलं, कुणी असो मी स्वागताला तयार आहे. अंथरुणात आखडलेलं पाय सरळ केलं की नकळत मला हसायला यायचं. माझ्या तरुणपणाची दशा अशी फुलासारखी उमलत चालली होती. झोप काही लागत नव्हती. मच्छर तर नुसतं गोहा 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 करीत गरीबाला जन्मापासून छळत आलेलं. तोंडावर चादर घेतली की वाऱ्यानं उडत आलेली माती सगळी तोंडावर पसरायची. डोळ्यात माती, तोंडात माती, अरे काय जग नाही आपलं. धूळ खात पडायचं. कोणाला कीव कशी येत नाही आपली. आणि सरकार पण पटापटा नोकऱ्या लावत नाही. अल्पभूधारक शेतकऱ्याची पोरं आहे, बांधकाम विभागात नाही तर महसुलात तरी चिटकावावं. गावातली बरीच शिकलेली पोरं शहरात नोकरीच्या निमित्तानं गेली. वाळके म्हणतो, तुला माझ्याच संस्थेत चिटकावतो, माझ्यासारखं पुढं मागं पगार सुरू होईल. एक मन म्हण चल शहरात, तर दुसरं गाड्या आपला गाव बारा, सावकारासाठी का आणखी कशासाठी. आपलंच किती प्रश्न. लोकांना प्याला पाणी नाही, शासन टँकर पुरवतंय, पण त्याचं पण मुरणं तरी कुठं दुसरीकडेच सुरू होतंय. अगोदर दहा फेऱ्या व्हायच्या, तिथं तीन चार, आणि पुन्हा ते बसले कुठल्या दाब्यावर. सरकारी सेवा, सरकारी पैसा असाच. आमची वर्षानुवर्षाची उपाशी कोरडी आतडी आणि ह्यांच्या जीवाला गार बियरचा थंडावा. कोण कुठं फेडणार ही सगळी पाप. मी पुन्हा उठून बसलो. तोच दोन तीन ट्रक वांग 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 करीत नदीकडे गेलं. अलीकडे या वाळूवरनं रान पेटत चाललंय. आपला चुलता त्याचा सूत्रधार असावा की आणखी कोण आहे?
तीच एकटं नाहीत, बऱ्याच जणांचं मोठं मोठं डोक ठेक, कोणाचा तरी कोणाचा कोटीचा तर आणखी कोणाचा त्याच्यापेक्षा मोठा. ते ऐकून मला तर हादरायला होतं. काय दिवसात नवी कोरी चकाचक तालुक्याला बांगला, अगं I I ग. आणि आपलं तात्या हे गाव ते गाव का फिरत्यात त्यांचं त्यांना ठाव. मागं आठ दहा दिवस गायब. मी तर शोधून शोधून दमलो. चुलत्याला सांगितलं तर म्हणतो, अरे तुझा बाप आहे, तू काय अडाणी आहे का, शोध की तूच. आता ह्यावर काय बोलायचं, आपणच तोंडात मारून गप बसायचं. पण वडिलांचं मन आपल्यासाठी सारखं तळमळतंय, सारखं त्यांची अवस्था अस्वस्थ होणं आपल्यासाठी चांगलं नाही बा. त्यात त्यांना चांगला दिवस सुचत नाही आणि रात पण सुचत नाही. आपल्याशीच काय काय बोलत असते ती. मी तसाच उठलो आणि रस्त्याला लागलो. घराचं एक दार उघडच होतं. मला वाटलं आई झोपली असेल, दार लावावं. पण मी पण चालायला लागलो की ती माझ्या समोर येऊनच थांबली. इतक्या रातचा कुठं रे? ए, इतक्या रातचा कुठं? कांबळेनं बोलवलंय, त्याचं वडील आजारी आहे ती. मग तू काय करणार आहेस? सकाळ जा, सकाळ जा. नाही येतो जाऊन, तू नका काळजी करू, झोप. अधिक काय न बोलता मी ताडताड चालायला लागलो. भुकणारं कुत्रं पण आत येत नव्हतं. कुठं गायब झालं माहीत नाही. आलं की चार चार दिवस घर सोडत नाही. मी पण त्याला कधी समोर दिसलं की चकचक करायचो. ती शेपटी हलवत माझ्याकडे मान वर करून जिबळ्या चाटत जवळजवळ यायचं. मी कांबळ्याचं नाव सांगून कसा तरी अंगणातनं पाय बाहेर काढला आणि अंधाऱ्या रस्त्यानं चालायला लागलो. बरंच पुढे गेल्यानंतर एक दोन कुत्री माझ्याकडे बघत भुकायला लागली, पण त्यांचा जोर काय फार काळ टिकला नाही. काय वेळानं ती पण शांत झाली. मी चालत होतो नदीच्या दिशेनं. दोन तीन गल्ल्या मागं गेल्या. नुसतंच उभं राहिलेलं लाईटचं खांब आणि पुन्हा उघडी बुडकी झालेली गटार पाण्याची वाट बघत अंधारात अस्तित्व टिकून होती. एकच डुकराचं पिलू त्याच्या आईच्या मागं डुरुक डुरुक करत पुढं जात होतं. माझी झोळ डोळ्याची झोप मागं सरत होती आणि त्यात पण गार हवा अंगाला लागली की शरीराचा तोल गेल्यासारखा वाटायचा. मनात विचार यायचा, एखादं चांगलं नेतृत्व गावाला मिळालं असतं तर सगळं चित्र बदललं असतं. वर्षानुवर्षाची तीच गटार, पैसा मात्र नवा. हा सरपंच झाला की पुन्हा पाच वर्षांनी निवडणुका आणि त्यात नुसता पैशांचा पाऊस.
त्यावेळी गावात सुधारणा करण्याचा प्रयत्नाचा विडा उचलायचा. यानं ते केलं आणि त्याला फक्त पैसा खाणंच जमलं. अरे जे सावकारी जाचाला कंटाळून जीव सोडत्यात त्यांचं काय? त्यांचा कुणीच वाली नाही का? फक्त सरणावरच पांढरं कापाड. याच्या त्याच्याकडे सत्ता आली की माणसं आर्थिकदृष्ट्या सुधारतात. पण सगळ्या गावातल्या गोरगरिबांचं काय? आपलीच माणसं जीवाला मुकत्यात, त्यांचं नशीब असंच का? तोच माझ्याजवळून नवी कोरी चारचाकी गेली. आत गावात बऱ्याच जणांकडं चारचाकी दोन चाकी आल्यानं आत बसून मालक तोंडात मावा टाकून गरागरा फिरवतोय आणि कुणी बघितलं की पचाक दिशी थुकत छातीवर काढतोय. रानातली बैल गेलीच आणि गाड्यांचं चाक गंजू लागल्यानं त्या अधिक प्रमाणात भंगारात दिसायला लागल्या. पण यामध्ये आपण कुठंच बसत नाही, कारण आपण सामान्यातील सामान्य शेतकरी. तसं तरी कसं म्हणायचं, त्यात काय पिकलं तर मान ताट राहतो. या पाण्या वाचून जमिनीचा कोळसा व्हायला लागलाय. रानात पाय ठेवला तर विस्तवासारखा पायाला भासतोय आणि त्यात आपली जमीनच किती, अगदी पाच दहा एकर जरी असली तरी आपल्याला गावात कुणीतरी विचारलं असतं. अर्धा एकर पाऊण गुंठा आणि ती पण कुठंतरी गावापासून दूरच्या माळ रानात डोंगराच्या कडेला. स्वतःच्या रानात जायला पण शंभर मानवनिर्मित अडचणी करून ठेवल्यात. मी चालण्याच्या नादात गाव सोडलं आणि नदीचा रस्ता जवळ केला. मी समोर बघितलं तर बरंच ट्रक ट्रॅक्टर मोठ्या दिव्याच्या उजेडात कना कणाकण भरलं जात होतं. मी काहीशा अंतरावर गेलो तेव्हा मला माझ्या पांढऱ्या कपड्यातील माणिकराव, माझा चुलता, काही जणांशी मोठ्या मोठ्यानं आवाज करीत भांडीत असताना चार पाच तगडी पोरं त्याच्या बाजूला उभी होती. त्याचा तो सगळा आवेश बघून नक्की काहीतरी होणार म्हणून मी आणखी पुढं सरकलो. तोपर्यंत माझ्या पायाखालची वाळू सरकायला लागली. तिथं काही वेळात रातकिड आणि डोक्यावर अंधार अंधार असतानाच त्यांचा आवाज वाढला. अरे तू काय करतोयस? माझी ओळख कुठवर आहे तुला माहित नाही. चुलत्याचा आवाज जोर काळोखातच चांगला पसरला. सावरे पण शांत बसायला तयार नव्हता. त्यानं अगोदरच पाच वर्ष सरपंच म्हणून गावात मिरवलं होतं. तालुका जिल्ह्यातील पुढाऱ्यांशी त्याची उठबस असायची. माझ्याशी तो चांगला बोलायचा, पण कधी तो फारच वाकड्यात शिरायचा. गावातली काही जण म्हणत होती ते माझ्या कानावर आलं. त्यानं तालुक्याला बार सुरू केलाय. त्यावेळी डोक्यावरून ओरडत जाणाऱ्या टिटव्यांचा आवाज मला जास्तच भयानक वाटायला लागल्या. दोघं बी एकमेकांच्या जवळ येऊन तोंडाला फेस येईपर्यंत बोटं नाचवत दम भरत होती. मी का आलो हे मलाच कळत नव्हतं, पण काय चाललंय डोळ्यानं बघावं असं भयानक चित्र काळजाला चरा पाडत होतं.
आपल्या डोळ्याला झोप झोप नाही आणि हातात एम एची डिग्री असून नोकरी मिळायला लाख अडचणी येते ती. मी पुढं बघितलं तर त्यांचं बोलणं थांबलं आणि पुन्हा काही क्षणात धराधरी सुरू झाली. सोलत्याच्या राखीव सवंगड्याने लगेच गुप्त्या बाहेर काढल्या आणि बाकीचे पळायला लागले. रात आणखी भयानक वाढत होती आणि त्या नदीपात्रात I I I करीत रक्त सांडायला लागलं. ट्रक, ट्रॅक्टर, उजेड आणि गोंगावणारी चिलट. पण अवतीभोवतीचा अंधार. पुन्हा पळापळी सुरू झाली, कारण लाल दिव्याच्या गाडी वेगानं पोचली होती आणि त्याच गतीनं भांडणारे जे आहे ते जाग्यावर ठेवून पसार व्हायला लागली. मी पण मागं पाय घेतला आणि आल्या वाटेनं चोर पावलानं घर जवळ करायला लागलो. चालताना मनात भीती होतीच की जर आपल्याला कोणी बघितलं तर बाराच्या भावात जावं लागेल, म्हणून पोटात गोळा येईपर्यंत पळत सुटत होतो. तेव्हा पायाखालची भुई लवकर संपत नव्हती. तसाच धापा धापा कर करून अंथरुणावर पडलो. तेव्हा कुत्रं पुन्हा आलं होतं. माझंच मन मला विचारित होतं की काय गरज होती तिकडं काडमडायची. झोप येत नाही तर चडीत हात घालून दोन हिसकं मारलं तरी मोकळं व्हायचं. त्यानं दोन दिवस डोक्यावर आला तरी जागा येणार नाही. माझा पळत येण्याचा आवाज ऐकून कुत्रं पण सावध झालं आणि माझ्या अंगावर झेपावणार तोच त्यानं पाय मागं घेतलं. काही क्षणात मला बघून ते लांब पळून गेलं. मी आडवा झालो. पुन्हा असल्या तसल्या हुरहुरीनं डोळा काय लागत नव्हता. तरी बरं कुत्रा अंगावर अंगावर आलं नाही. आपण भीतीनं हात उगारला आणि ते माघारी फिरलं. मागच्या एका कुत्र्याच्या अनुभवातनं बाहेर पडायला दोन तीन महिने तरी लागलं. मी तसाच अंगणात पडलो तेव्हा मोकळ्या अंगणात चांदण्या आणखी विखरवायला लागल्या. चंद्र पांढऱ्या ढगासोबत दूरवर जायला लागला. नुसतं पांढरं आबाळ म्हणजे मरणच की. ते काय आजचं आहे? पुन्हा प्रश्न. मी डोळं गच्च मिटून घेतलं आणि घडलेला प्रसंग पुन्हा आठवायला लागलो तर लयच लयच उदास वाटायला लागलं. पण मनाची आंतरिक जाणीव हळुवारपणे मला साथ घालू लागली. पण शरीर अस्वस्थच. डोक्यात विचार यायला लागला की रातच्या थंडाव्यानं गार झालेली माझ्या गावच्या नदीतील वाळू आता रोज संध्याकाळी गरम रक्ताची रक्तासाठी दात बाहेर काढत होती. नदीतली वाळू संध्याकाळी गरम रक्तासाठी दात बाहेर काढत होती.